नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज एकदा परत घेऊन आली आहे सुंदर असा व्हिडिओ. आपण जे jardosi वर्क करतोय त्याचा आजचा दिवस आहे दुसरा. तर सेकंड डेमध्ये मी तुम्हाला जरदोजीचं हे सांगणार आहे की कोहिरी शेपला वगैरे किंवा कधी कधी मोराची डिझाईन असते किंवा कधी कधी कोणते वेल वगैरे असतात तर त्याला jardosi स्टिच करतात, तर त्याला कशी करायची किंवा पान शेपला कशी करायची किंवा एकदम चिटकून चिटकून jardosi कशी स्टिच करायची, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ इंटरेस्टेड आहे त्यामुळे शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल की कुठे कुठे काय काय यूज केलेलं आहे, कसं कशा स्टिचेस घ्यायचे आहेत. तर चला मग सुरू करूया. तर इथं मी असा एक कोहिरी शेप बनवून घेतलेला आहे जो की आपण मोराला वगैरे कशालाही बनवून घेतो तर त्याप्रमाणे. तर आता इथं आपला आजचा आहे डे दुसरा, डे सेकंड आहे आपला. तर त्यामध्ये आपण आता ह्या कोहिरीच्या शेपला jardosi वर्क करणार आहोत आणि त्यानंतर एक मधी पान हे ठेवून त्याला साईडनं आउटलाईन कशी द्यायची हे पण पाहणार आहोत. तर त्यासाठी आता आपण इथं jardosi कट करून घेऊया. तर इथं आपण थोडे थोडे स्टिचेस घेतोय, त्यामुळे मी jardosi देखील थोडी थोडीच कट करते. तर अगोदर मी कोहिरीसाठी jardosi कटिंग करून घेतलं, इथं कमी जास्त पडली तर परत करू. तर खाली जो थ्रेड यूज केलेला आहे तो तंगूस थ्रेड आहे, तो कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे तुम्हाला. जसं की आपण नॉर्मल शुगर बीट्सला वगैरे थ्रेड वरती घेतो त्याप्रमाणे इथं थ्रेड मी वरती घेतलेला आहे. त्यानंतर आता इथं बघू शकता ही जी jardosi आहे ही अशा प्रकारे सुईमध्ये भरून घ्यायची आपल्याला आणि इथं बरोबर ह्या टोकापासून सुरुवात करते मी आणि बरोबर इथं तुम्हाला खूप जास्त अंतर सोडायचं नाही, तर जवळजवळ स्टिचेस घ्यायचे आहेत. आणि आपण जो शेप बनवला आहे ना तर बरोबर परफेक्टली त्याच शेपवरती तुम्हाला इथं स्टिचेस घेत जायचं आहे, म्हणजे जेणेकरून परफेक्ट अशा स्टिचेस येत जातात. तर jardosi वर्क करताना प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितकं पटकन हे jardosi वर्क जमतं. तर इथं बघू शकता असे छोटे छोटे स्टिचेस टाकायचे आहेत, खूप मोठे मोठे स्टिचेस टाकायचे नाहीत. कधी कधी इथं असा धागा वगैरे गुंततो तर त्याला देखील हळूच सॉल्व करायचं आणि त्यानंतर पुढचं वर्क करायचं. तर अशा प्रकारे छोटे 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 स्टिचेस टाकत तुम्हाला इथं तर हे खूप नथ वगैरे असतं, तर त्या नथांमध्ये देखील jardosi अशा प्रकारे सेपमध्ये भरली जाते, त्यासाठी तो देखील तुम्हाला ही यूजफुल ठरणार आहे हा व्हिडिओ. तर तिथं पण तुम्हाला कळत नसेल की कसं फिरवायचं, तर सेम आपण जसं शुगर बीट्सला वगैरे करतो तर त्याचप्रमाणे इथं असं फिरून घ्यायचं. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण जरदोजीच्या सरळ लाईन शिकलो होतो, तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण हे शिकतोय. तर परत इथं jardosi भरून परत हळूहळू स्टिचेस घेत जायचं आणि जसा आपला आकार आहे तर त्याप्रमाणेच आपल्या इथं बरोबर स्टिचेस देत जायचे आहेत. जसं की आपण शुगर बीट्सला करतो ना, सेम त्याचप्रमाणे इथं देखील तुम्हाला सेम टू सेम करायचं आहे, काही चेंजेस वगैरे करायचे नाहीत. आता इथं बघू शकता, इथं एकदम थोडंसं राहिलं आहे माझं, तर त्यासाठी मी काय करणार, इथं एकदम असा थोडासा तुकडा कट करते. इथं बघू शकता किती छोटासा कट केला आहे मी, आणि तो तुकडा सुईमध्ये भरून घ्यायचा असा, आणि त्यानंतर मग तो इथं अशा प्रकारे व्यवस्थित असा पॅक करून द्यायचा आणि इथं गाठ मारून द्यायची. जसं की आपण नॉर्मलीमध्ये गाठ मारतो तशा प्रकारे इथं गाठ मारून द्यायची. हा आपला सेप परफेक्टली असा तयार झाला. तर आता आपण सेकंड जे आहे तर ती मी हे तुम्हाला ह्या स्टोनला दाखवते की ह्या स्टोनला आउटलाईन कशी द्यायची. हा स्टोन मोठा घेतला आहे मी, तुम्ही छोटा घेतला तरी ते चालेल, छोट्या स्टोनला देखील तुम्ही ही आउटलाईन देऊ शकता. तर आता इथं बघा, इथं फॅब्रिक ग्लूनं आपण जसं स्टोन चिटकून घेतो तर सेम त्याचप्रमाणे इथं स्टोन चिटकून दिला आहे. तुम्ही छोटासा पान घेतला तरीही चालेल, कुठलाही सेप घ्या, त्याला परफेक्ट अशा प्रकारे jardosi तुम्हाला स्टिच करायची असते. इथं माझ्याकडे थोडा मोठा होता त्यामुळे मोठा घेतलेला आहे मी. तर हे तुम्ही थोडं सुकू द्या, सुकू द्यायचं फॅब्रिक ग्लू व्यवस्थित आणि त्यानंतर वर्क करायला घ्यायचं. आता इथं मी तसंच घेते कारण आपला व्हिडिओ बनवायचा आहे, तर त्यामुळं तर अशा प्रकारे तुम्हाला हे मेजरमेंट घ्यायचे. तर आपल्याला इथं कटिंग करायचं आहे, बरोबर असं मेजरमेंट घ्यायचं आणि बरोबर हा तुकडा असा कट करून घ्यायचा. तुम्ही कितीही मोठं बनवा, कितीही छोटं बनवा. तर आता हा जो आहे ना हा शेप थोडासा मोठा आहे, त्यामुळे एवढा तुकडा सुईमध्ये बसणार नाही आहे, तर याचे मी दोन करून घेते. तर हे अशा प्रकारे दोन तुकडे केलेले, हे असे सुईमध्ये भरून घेतला मी एक, आणि परत इथं सेम असा, आणि हे अशा प्रकारे याला देखील असं साईडनं हळूहळू हळूहळू स्टिचेस घेत जायचे आहेत. इथं तुम्ही ग्लू जो आहे ना तर तो व्यवस्थित सुकू द्या, अन्यथा तो स्टोनला तो एक सगळा लागतो आणि मग तो व्यवस्थित वर्क करता येत नाही आपल्याला, त्यामुळं फॅब्रिक ग्लू जो आहे तर तो व्यवस्थित सुकू द्या. इथं मी हळूहळू करते. तर ही jardosi आपण जी कट केली होती ती आपल्याला इथं जास्त होती, इथं तुम्हाला दिसत असेल थोडीशी जास्त झाली. तर ही जास्त झाली तर काय करायचं, हे टोक जास्त झाले तर हे इथं असं घ्यायचं आणि इथं तर हे बघू शकता इथं असं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि इथे एक स्टिच, कारण कधी कधी थोडंसं मेजरमेंटमध्ये इकडं तिकडं होतं, तर अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आणि इथं स्टिच टाकून द्यायचं. तर ते खूप जास्त ज्यावेळेस वर्क असतं त्यावेळेस ते एवढं ओळखून येत नाही. तर अशा प्रकारे इथं आपलं हे देखील कंप्लीट झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ना तर ते हे पाहणार आहोत ह्या सगळ्या लायनिंग्सला. तर हे सगळं खूप जास्त वर्कमध्ये यूज होतं, तर याला आपण वर्क करणार आहोत जरदोजीनं. तर तुम्हाला हे पाहायचं असेल तर नेक्स्ट पार्ट पाहायला विसरू नका. तर चला मग इथंच थांबते.